अन्नदान केल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांनाच नाही तर आपल्या संपूर्ण वंशालाही आशीर्वाद मिळतो. सर्वपितृ अमावस्येच्या ह्या पवित्र दिवशी केवळ पिंडदान नव्हे तर अन्नदानालाही महत्त्व का दिले जाते? चला जाणून घेऊया. सर्वपितृ अमावस्या म्हणजे पितृपक्षाचा शेवटचा दिवस. असा विश्वास आहे की या दिवशी आपल्या पितरांचे आत्मे आपल्याकडे आशेने पाहतात. त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान यासोबतच सर्वात महत्त्वाचे असते अन्नदान. शास्त्र सांगते, अन्नदानम परमदानम, म्हणजे अन्नदान हे सर्वोच्च दान आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असे शास्त्र सांगते. त्यामुळे सर्वच धर्मात अन्नदानाला महत्त्व दिले गेले आहे. जेव्हा आपण ब्राह्मणांना, पक्ष्यांना, प्राण्यांना आणि भुकेल्यांना अन्नदान करतो तेव्हा आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना समाधान मिळते आणि आपल्याला मिळतो त्यांच्या आशीर्वादांचा वर्षाव. अन्नदान हे पूर्ण तृप्ती देणारे दान आहे. धन किंवा इतर कोणत्याही दानाने कितीही दान दिले तरी पूर्ण तृप्ती होतेच असे नाही. केवळ अन्नदानानेच ती मिळते. अन्न मिळालेला आत्मा लगेच तृप्तीची ढेकर देतो. तो लगेच पुन्हा अन्नाची मागणी करत नाही, कारण पोट भरल्याने तो पूर्ण तृप्त झालेला असतो. अन्नदान केवळ पोट भरण्यासाठी नाही, तो एक भाव आहे सेवेचा, करुणेचा आणि कृतज्ञतेचा. म्हणूनच अन्नदान म्हणजे आत्म्यांच्या तृप्तीचा सेतू आहे. म्हणून या सर्वपितृ अमावस्येला अन्नदान करा. विसरू नका, हा केवळ विधी नाही तर अन्नदान ही खरी पितृसेवा आहे. एक घास पक्ष्यांसाठी, एक ताट ब्राह्मणांसाठी, एक ताट भुकेल्यांसाठी आणि एक हात मदतीसाठी पुढे करा. कारण अन्नदान म्हणजे केवळ दान नाही, ती आहे पुण्याची खरी पायरी.